रामराम शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हमाली, तोलाई, वाराई कपात व लेव्ही प्रश्नावरून व्यापाऱ्यांनी पुकारलेल्या अघोषित बंद खाजगी बाजार समितीच्या पथ्यावर पडत आहे. शासकीय बाजार समित्या बंद असल्याने शेतकऱ्यांना नाईलाजाने खाजगी बाजार समितीमध्ये मालाची विक्री करावी लागत आहे. त्यामुळे शासकीय बाजार समितीचे लिलाव बंद ठेवून खाजगीला बळ देण्या देण्याची व्यापाऱ्यांची चाल तर नव्हे अशी शंका शेतकऱ्यांच्या मनात उत्पन्न होऊ लागली आहे. जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्या व उपबाजार समितीमधील कांदा लिलाव बंद असल्यामुळे सुमारे नव्वद कोटीची उलाढाल ठप्प झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील विंचूर, दोडी व नांदूर सिंगोटे येथील उपबाजार समितीमध्ये लिलाव सुरू आहेत. या व्यतिरिक्त महत्त्वाचे लासलगाव, उमराणे, नामपूर, मनमाड येथील बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव हे बंद आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात काढून ठेवलेला कांदा विक्रीसाठी न्यायचा कुठे असा प्रश्न शेतकऱ्यासमोर उभा ठाकला आहे. शासकीय बाजार समितीमध्ये दिवसाला सरासरी दीड लाख क्विंटल कांद्याची आवक होते. या व्यतिरिक्त कडधान्य व इतर शेतमालाचा हिशोब केल्यास गेल्या आठ दिवसात कोट्यवधीचे नुकसान हे झालेले आहे. मुळात हमाली, तोलाई, वाराई, लेवी हे विषय न्यायप्रविष्ट असताना त्याकडे जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी दुर्लक्ष करून ऐन आचारसंहितेच्या काळात शेतकऱ्यांना वेठीस धरले आहे. धोरणात्मक निर्णय घेणे शक्य नाही याची जाणीव असताना व्यापारी आपल्या मुद्द्यावर अडून बसले आहेत. याविषयी तोडगा काढण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक बोलावली, पण त्यात मुद्द्यापेक्षा आपल्या प्रश्नांना सरकारने यापूर्वी कशी बगल दिली यावर दोन तास चर्चा झडली. बाजार समितीच्या सभापतींनी न्यायालयाच्या अधीन राहून व्यापाऱ्यांना लिलाव सुरू करण्याचे आवाहन केले, पण त्यांनी काही ऐकण्याची तयारी दर्शवली नाही. बाजार समितींना कारवाई करायची असेल तर आमचे परवाने तात्काळ रद्द करा असा थेट अधिकाऱ्यांनाच आवाहन त्यांनी दिले. व्यापाऱ्यांची ही भूमिका पाहून जिल्हाधिकारी त्रस्त झाले आहे. त्यांनी प्रचलित नियमाप्रमाणे लिलाव सुरू करण्याच्या सूचना देऊन त्यांनी बैठक आटोपती घेतली. त्यानंतर अर्धा तास व्यापारी व बाजार समितीचे सभापती औपचारिक गप्पामध्ये रंगले, पण तोडगा काही निघाला नाही. यामागील कारणे जाणून घेतली असता बहुतेक व्यापाऱ्यांनी आता खाजगी बाजार समित्या सुरू केल्या आहेत. त्यांना या बाजार समित्याकडे शेतकऱ्यांना वळवण्यासाठी ही चाल व्यापाऱ्यांनी खेळल्याची चर्चा शेतकऱ्यांमध्ये आता सुरू झाली आहे. शासकीय व खाजगी बाजार समितीचे हमाल, मापारी यांच्यासाठी एकसारखे नियम आहेत, पण त्याची अंमलबजावणी फक्त शासकीय बाजार समितीमध्ये होते. खाजगी बाजार समितीमध्ये वेगवेगळ्या नावाने कपात केली जाते. एकसारखे नियम झाल्याशिवाय शासकीय बाजार समित्या वाढत्या स्पर्धेत हे टिकणार नाहीत. कांदा व्यापाऱ्यावर प्राप्तिकर विभागाचे छापे पडल्याचे आपण ऐकले आहे, पण एखाद्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या घरावर प्राप्तिकर विभागाने छापा टाकला व करोडो रुपये सापडले असे कधी झाले का? मग प्रत्येक वेळी शेतकऱ्याचाच बळी का दिला जातो? शासनाने नियमाचा वापर करून बाजार समित्या त्वरित सुरू कराव्यात असे आवाहन बापूराव पिंगळे, अध्यक्ष जिल्हा किसान मोर्चा यांनी केले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.